गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
khed M I D C मध्ये दहशत, हुंडाई कंपनीच्या गेटवर ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांना जबर मारहाण, एक I C U मध्ये दाखल. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, gunheshodh news network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. गुंडगिरीमुळे उद्योग धोक्यात. khed M I D C परिसरात हुंडाई कंपनीच्या गेटवर मोठा हाणामारीचा प्रकार घडला. काम मागायला गेलेल्या काही स्थानिक युवकांना गावगुंडांनी राडा व काठ्यांनी जबर मारहाण केली. या मारहाणीत कैलास अविनाश तांबे गंभीर जखमी झाला असून त्याचा जबडा फ्रॅक्चर झाला आहे. अजित तांबे यालाही गंभीर मार लागल्याने तो I C U मध्ये उपचार घेत आहे. काय घडले नेमके? प्रवीण शंकर हुलगे हे त्यांच्या ट्रान्सपोर्ट व्यवसायासाठी हुंडाई कंपनीच्या गेटवर उपस्थित होते. त्यावेळी कैलास तांबे, अजित तांबे व अन्य काही जण गेटवर बसले होते. तेवढ्यात दुर्गेश गाडे, अभि बोहाडे, प्रकाश वायकर, विशाल शिंदे आणि त्यांच्या साथीदारांसह एकूण पंधरा ते वीस जण गाड्यांमधून आले आणि त्यांनी तुम्ही खाली काम मागायला यायचे नाही, आले तर ठार मारू अशी धमकी दिली. त्यानंतर त्यांनी हातातील राडे काठ्या वापरून कैलास तांबे यांच्या तोंडावर, डोक्यावर मारहाण केली. मध्यस्थी करायला गेलेल्या अजित तांबे, विशाल तांबे, गणेश तांबे यांनाही जबर मारहाण करण्यात आली. यामध्ये काहींना किरकोळ दुखप-, दुखापत झाली असली तरी कैलास तांबे व अजित तांबे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर राजगुरुनगरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एम I D C मध्ये गुंडांची दहशत, उद्योजक धास्तावले. khed M I D C परिसरात गेल्या काही वर्षापासून स्थानिक गुंडांची दादागिरी वाढली आहे. बाहेरच्या लोकांना काम मिळाले की हे गावगुंड त्यांना धमक्या देतात, मारहाण करतात. उद्योगांना संरक्षण नाही, पोलिसांकडूनही योग्य कारवाई होत नसल्याचा आरोप केला जात आहे. संपूर्ण maharashtraत M I D C भागांमध्ये अशीच दहशत माजली आहे. pimpri chinchwad, भोसरी, चाकण, खेड सगळीकडे एकच परिस्थिती आहे. उद्योगपती बोलत नाहीत कारण पोलिसांचेही हात गुंडांच्या खिशात आहेत, असा आरोप एका स्थानिक उद्योजकाने नाव न सांगण्याच्या अटीवर केला. सरकार काय करणार? या घटनेनंतर उद्योजकांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना हा दहशतवाद मोडून काढा अशी मागणी केली आहे. मुख्यमंत्री एकीकडे maharashtra उद्योगांसाठी सुरक्षित असल्याचे सांगतात, पण जमिनीवरच्या वास्तवात गुंडगिरी माजलेली आहे अशी टीका आता होऊ लागली आहे. मग उद्योजक maharashtraत का राहतील हा प्रश्न आता अधिक गंभीर झाला आहे. जर गुंडगिरी रोखली नाही तर राज्यातील औद्योगिक क्षेत्रांवर त्याचा मोठा परिणाम होईल. सरकार आणि पोलीस प्रशासनाने यावर त्वरित कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
हप्तेखोरी थांबवा. उद्योगांचा पाया असलेल्या M I D C भागात जर अशी दहशत सुरूच राहिली तर maharashtraत उद्योग टिकतील का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. आज एक तांबे I C U मध्ये आहे, उद्या अजून कोण? maharashtraला गुन्हेगारीचा अड्डा बनवायचा आहे का? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी सर्व स्तरांतून होत आहे. खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. तुर्तास पूर्णविराम.